आज भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये 5 कसोटी सामन्यांची मालिका आजपासून चालू होत आहे आणि या 5 कसोटी सामन्यांच्या मालिकेमध्ये अक्षरशः धावांचा पाऊस पडणार आहे. तर आपण जाणून घेऊया की असे कोणते खेळाडू आहेत त्यांना विक्रम करण्याची संधी आहे किंवा ते असे असे काही जे विक्रम आहेत त्या विक्रमाच्या उंबरठ्यावरती आहेत. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया असे 3 खेळाडू आहेत जे या कसोटी मालिकेमध्ये त्यांचा 100वा कसोटी सामना खेळणार आहेत. नंबर 1 आहे इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्स. याने आतापर्यंत 97 कसोटी सामने खेळले आहेत आणि त्याचा राजकोट येथे होणारा तिसरा कसोटी सामना हा त्याच्या कारकिर्दीतील 100वा कसोटी सामना खेळणार आहे. त्याच्यानंतर R Ashwin आणि जॉनी बेअरस्टो दोघांनी आतापर्यंत प्रत्येकी 95 कसोटी सामने खेळले आहेत. त्यांनी जर या सिरीजमधील 5ही सामने खेळले तर त्यांचा धर्मशाला येथे होणारा 5वा कसोटी सामना हा त्यांच्या कारकिर्दीतील 100वा कसोटी सामना ठरेल. त्याच्यानंतर आर अश्विनला गोलंदाजी आणि फलंदाजीमध्ये खूप सारे विक्रम करण्याची संधी आहे. त्याने जर या सिरीजमध्ये 13 विकेट घेतल्या तर तो 3 मोठे विक्रम करणार आहे. नंबर 1, आशिया खंडामध्ये खेळलेल्या कसोटी सामन्यात आतापर्यंत त्याने 390 बळी घेतले आहेत. तो 10 बळी घेताच 400 बळी त्याचे पूर्ण होणार आहेत आणि कसोटी करिअरमध्ये त्याला 500 विकेट पूर्ण करण्यासाठी फक्त 10 बळींची गरज आहे. आणि इंग्लंड विरुद्ध खेळलेला आतापर्यंत सामन्यामध्ये त्याने 87 विकेट घेतले आहेत. म्हणजे त्याने जर या मालिकेमध्ये 13 बळी घेतले तर इंग्लंड विरुद्ध त्याचे 100 कसोटी बळी पूर्ण होणार आहेत. आता फलंदाजीमध्ये बघूया त्याला कोणते रेकॉर्ड करण्याची संधी आहे. फलंदाजीमध्ये आर अश्विनने आतापर्यंत 970 धावा इंग्लंड विरुद्ध केल्या आहेत. त्याने या सिरीजमध्ये 30 धावा केल्या तर इंग्लंड विरुद्ध 1000 धावा पूर्ण होऊ शकतात. त्याने आतापर्यंत इंग्लंड विरुद्ध खेळलेल्या कसोटी सामन्यात 1 शतक आणि 6 अर्धशतकांचा समावेश आहे. इंग्लंड विरुद्ध कसोटीमध्ये एक धावा पूर्ण करणारा तो 14वा भारतीय खेळाडू ठरेल. त्याच्यानंतर मायदेशातील त्याला 2000 कसोटी रन्स पूर्ण करण्याची संधी आहे. त्याने भारतात खेळलेल्या 55 कसोटी सामन्यात 67 डावात 1708 धावा केल्या आहेत. त्याने या मालिकेत 292 धावा करताच घरच्या मैदानावर 2000 धावा पूर्ण होणार आहेत. त्याच्यात 3 शतकं आणि 8 अर्धशतकांचा समावेश आहे. नंबर 2, Rohit Sharma. षटकारांचा बादशाह रोहित शर्माला अनेक विक्रम करण्याची संधी आहे. तर सर्वप्रथम जाणून घेऊया, रोहित शर्माने आतापर्यंत कसोटी क्रिकेटमध्ये 77 षटकार लगावले आहेत. त्याने जर या मालिकेमध्ये 2 षटकार लगावले तर तो महेंद्रसिंग धोनीचा 78 षटकारांचा विक्रम मोडीत काढणार आहे. आणि पूर्ण मालिकेत 14 षटकार लगावले तर वीरेंद्र सेहवागच्या 91 षटकारांचा विक्रम मोडीत काढू शकतो. रोहित शर्माने पूर्ण मालिकेमध्ये 23 षटकार लगावले तर 100 षटकार या क्लबमध्ये त्याचे नाव सामील होऊ शकते. कसोटी क्रिकेटमध्ये आतापर्यंत 3 फलंदाजांना 100 किंवा त्यापेक्षा जास्त षटकार मारता आले आहेत. त्याच्यामध्ये नंबर 1 आहे बेन स्टोक्स, 97 कसोटीत 124 षटकार, ब्रँडन मॅक्युलम 101 कसोटीत 107 षटकार, ॲडम गिलख्रिस्ट 96 कसोटीत 100 षटकार.
तर मित्रांनो, हे जे 3 फलंदाज आहेत तर यातील ब्रँडन मॅक्युलम आणि ॲडम गिलख्रिस्ट आहेत तर ते निवृत्त झालेले आहेत. आता बेन स्टोक्स जो आहे तो 97 कसोटीमध्ये 124 षटकार तो मारून तो नंबर 1 वरती आहे आणि आता ही 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळणार आहे, म्हणजे तो अजून आपली जी षटकारांची संख्या आहे तो आणखी वाढवू शकतो. म्हणजे आतापर्यंत क्रिकेट इतिहासात जर का बघितलं तर 100 पेक्षा जास्त, 100 किंवा त्यापेक्षा जास्त षटकार हे फक्त 3 आणि 3 फलंदाजांनाच लगावता आले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता कसोटी क्रिकेटमध्ये षटकार मारणं किती अवघड गोष्ट आहे. आता याच्यामध्ये त्याला आणखी संधी आहे. 5 कसोटी सामन्यांची मालिका आणि इथून पुढे ज्या काही कसोटी मालिका खेळेल तर त्याच्यामध्ये तो आणखी वाढवू शकतो. Rohit Sharma हा षटकारांचा बादशाह आहे, आपण बघितलेला आहे. त्याचे जे षटकार आहे ते त्याने इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आतापर्यंत सर्व मिळून जर का बघितलं T20 एक दिवसीय आणि कसोटी क्रिकेटमध्ये त्याने सर्वाधिक षटकार ठोकले आहेत. आता आपण जाणून घेऊया इंग्लंड विरुद्ध 1000 धावा करण्याची संधी. रोहित शर्माला इंग्लंड विरुद्ध 1000 धावा करण्याची संधी आहे. रोहित शर्माने आतापर्यंत 747 धावा इंग्लंड विरुद्ध केल्या आहेत. त्याने या सिरीजमध्ये 253 धावा केल्या तर इंग्लंड विरुद्ध 1000 धावा पूर्ण होऊ शकतात. 2 शतक आणि 3 अर्धशतकांचा समावेश आहे. इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिकेमध्ये 1000 धावा पूर्ण करणारा तो 14वा भारतीय खेळाडू ठरेल. त्याच्यानंतर कसोटी क्रिकेटमध्ये 4000 धावा पूर्ण करण्याची संधी. रोहित शर्माला कसोटी क्रिकेटमध्ये 4000 धावा पूर्ण करण्यासाठी 262 धावांची गरज आहे. त्याने आतापर्यंत खेळलेल्या 54 कसोटी सामन्यात 92 डावामध्ये 3738 धावा केल्या आहेत. यामध्ये त्याची 10 शतकं आणि 16 अर्धशतकांचा समावेश आहे. 4000 धावा पूर्ण होताच तो 17वा भारतीय खेळाडू ठरणार आहे. 4000. Ravindra Jadeja. Ravindra जडेजाला पण खूप सारे रेकॉर्ड इथे करण्याची संधी आहे. Ravindra जडेजाने आतापर्यंत 68 कसोटी सामन्यात 128 डावात 275 बळी घेतले आहेत. त्याने या मालिकेत 25 विकेट घेतल्या तर 300 विकेट पूर्ण करणारा तो केवळ आणि केवळ 7वाच भारतीय गोलंदाज ठरणार आहे. भारतात खेळलेल्या 40 कसोटीत 79 डावामध्ये त्याने आतापर्यंत 194 बळी घेतले आहेत. घरच्या मैदानावर 200 बळी पूर्ण करण्यासाठी त्याला फक्त 6 विकेटची गरज आहे. मला वाटतंय या 5 कसोटी सामन्यांच्या मालिकेमध्ये Ravindra Jadeja हे दोन्ही विक्रम नक्कीच मोडेल. त्याच्यानंतर बॅटिंगमध्येही त्याला काही रेकॉर्ड आपल्या नावावरती करण्याची संधी आहे. Ravindra जडेजाला कसोटी क्रिकेटमध्ये 3000 धावा पूर्ण करण्यासाठी फक्त 196 धावांची गरज आहे. त्याने आतापर्यंत खेळलेल्या 68 कसोटीत 99 डावामध्ये 2804 धावा केल्या आहेत. यामध्ये त्याच्या 3 शतकांचा आणि 19 अर्धशतकांचा समावेश आहे. कसोटीमध्ये 3000 धावा पूर्ण करणारा 25वा भारतीय खेळाडू ठरेल. त्यानंतर इंग्लंड विरुद्ध 1000 धावाही पूर्ण करण्याची संधी आहे. जडेजाने इंग्लंड विरुद्ध 16 कसोटीत 27 डावात 799 धावा केल्या आहेत. त्याने या सिरीजमध्ये 201 धावा केल्या तर इंग्लंड विरुद्ध 1000 धावा पूर्ण होऊ शकतात. त्याने इंग्लंड विरुद्ध आतापर्यंत 1 शतक आणि 5 अर्धशतकांचा समावेश आहे. इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिकेमध्ये 1000 धावा पूर्ण करताना तो 14वा भारतीय खेळाडू ठरू शकतो. विराट कोहलीला आपण खूप रेकॉर्ड करण्याची संधी आहे. विराट कोहलीबद्दल आपल्याला माहीतच आहे की विराट कोहली पहिले 2 कसोटी सामने तो त्याच्या वैयक्तिक कारणामुळे खेळणार नाही. 2 कसोटी सामन्यानंतर तो 3, 4 आणि 5 ह्या 3 कसोटी सामन्यांना तो नक्कीच उपलब्ध असणार आहे आणि 3 कसोटी सामने जरी त्याला खेळायला मिळाले तर तो नक्कीच हे विक्रम करू शकतोय. विराट कोहलीने इंग्लंड विरुद्ध खेळलेल्या 28 कसोटीच्या 50 डावात 1991 धावा केल्या आहेत. म्हणजे त्याला 2000 धावा पूर्ण करण्यासाठी फक्त 9 धावांची गरज आहे आणि इंग्लंड विरुद्ध 2000 धावा पूर्ण करणारा तो तिसरा भारतीय खेळाडू ठरेल. याआधी हा विक्रम Sachin Tendulkar ने 2535 धावा आणि सुनील गावस्कर यांनी 2483 धावा केल्या आहेत. म्हणजे इंग्लंड विरुद्ध 2000 किंवा त्यापेक्षा जास्त धावा करणारा केवळ कोहली हा तिसरा खेळाडू असेल. त्याच्यानंतर कसोटी क्रिकेटमध्ये 9000 धावा. विराट कोहलीने आतापर्यंत 113 कसोटी सामन्यात 191 डावामध्ये 8848 धावा केल्या आहेत. 158 धावा करताच तो 9000 धावा पूर्ण करताना चौथा भारतीय फलंदाज आणि जगातील 18वा फलंदाज ठरणार आहे. मला वाटतंय 158 धावा तो सहज करू शकतोय, कारण त्याला पहिले 2 कसोटी सामने खेळणार नसला तरी नंतरचे 3 कसोटी सामने म्हणजे त्याला जवळजवळ 6 इनिंग्स मिळणार आहेत. म्हणजे 158 धावा केल्या तर त्याच्या इंग्लंड विरुद्ध 2000 पेक्षा जास्त धावा पूर्ण होतील आणि कसोटी क्रिकेटमध्ये 9000 धावांचा तो टप्पा ओलांडेल. आता आपण पाहणार आहोत विराट कोहलीचा अजून एक विक्रम प्रतीक्षेमध्ये आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये 1000 चौकार. विराट कोहलीने आतापर्यंत 991 चौकार टेस्ट क्रिकेटमध्ये मारले आहेत आणि त्याला 1000 चौकार पूर्ण करण्यासाठी फक्त आणि फक्त 9 चौकारांची गरज आहे. आणि हे 9 चौकार जर का समजा तो मारतोय तर 1000 किंवा त्यापेक्षा जास्त चौकार लावणारा तो जगातील 26वा खेळाडू ठरेल आणि भारताचा फक्त आणि फक्त 5वा खेळाडू ठरेल. पुढील खेळाडू आहे KL Rahul. KL राहुलला पण त्याला 2 रेकॉर्ड करण्याची संधी आहे. पहिला रेकॉर्ड हा आहे की कसोटी क्रिकेटमध्ये त्याला 3000 धावा पूर्ण करण्यासाठी फक्त 245 धावांची गरज आहे. त्याने आतापर्यंत खेळलेल्या 49 कसोटी सामन्यात 84 धावा 2755 धावा केल्या आहेत. म्हणजे 245 धावा करताच तो कसोटी क्रिकेटमधील त्याच्या 3000 धावा पूर्ण करू शकतो. त्याच्यानंतर KL राहुलने आतापर्यंत इंग्लंड विरुद्ध 847 धावा केल्या आहेत. त्याने या सिरीजमध्ये 153 धावा केल्या तर त्यालाही इंग्लंड विरुद्धच्या 1000 धावा पूर्ण करण्यासाठी संधी आहे. त्याच्यानंतर श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यरला कसोटी क्रिकेटमध्ये 1000 धावा पूर्ण करण्यासाठी 293 धावांची गरज आहे. त्याने आतापर्यंत खेळलेल्या 12 कसोटी सामन्यात 20 धावा 707 धावा केल्या आहेत. असे 2 ते 3 इंग्लिश फलंदाज आहेत ज्यांनी भारताविरुद्ध चांगली कामगिरी केली आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम नाव येतं जो रूटचं. जो रूटने भारताविरुद्ध 25 कसोटी सामन्यात 2526 धावा केल्या आहेत. त्याला रिकी पॉन्टिंगचा 2555 धावा आणि तेंडुलकरचा 2535 धावांचा विक्रम मोडीत काढण्यासाठी अवघ्या 30 धावांची गरज आहे. जो रूटने 30 धावा केल्या तर टेस्ट क्रिकेटमध्ये भारताविरुद्ध सगळ्यात जास्त धावा करण्याचा विक्रम त्याच्या नावावरती होईल. त्याचबरोबर भारत आणि इंग्लंड यांच्यात आतापर्यंत झालेल्या मालिकेमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूंच्या यादीमध्ये Sachin Tendulkar चा पहिला नंबर लागतो. Sachin Tendulkar ने भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये खेळल्या गेलेल्या आतापर्यंतच्या मालिकेमध्ये 2535 धावा केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर 2 नंबरच्या ज्या धावा आहेत त्या 2526 धावा ह्या जो रूटने केल्या आहेत. म्हणजे जो रूट 10 धावा करतात Sachin Tendulkar चा भारत आणि इंग्लंड यांच्यामधील जो वैयक्तिक सर्वोच्च धावांचा जो विक्रम आहे तो स्वतःच्या नावावरती करणार आहे. त्याच्यानंतर बेन स्टोकला 200 कसोटी बळी पूर्ण करण्यासाठी फक्त 3 विकेटची गरज आहे. त्याने आतापर्यंत 97 कसोटी सामन्यात 146 धावात 197 बळी घेतले आहेत. म्हणजे या मालिकेमध्ये तो 3 बळी घेताच आपल्या कसोटी क्रिकेटमधील 200 विकेट पूर्ण करणार आहे. तर जेम्स अँडरसनने भारताविरुद्ध खेळलेल्या 183 कसोटी सामन्यात 341 धावामध्ये 690 विकेट घेतले आहेत. या मालिकेत 10 बळी घेताच कसोटी क्रिकेटमध्ये 700 बळी पूर्ण करणारा जगातील तिसरा गोलंदाज ठरणार आहे. जेम्स अँडरसनने टेस्ट क्रिकेटमध्ये आतापर्यंत भारताविरुद्ध 139 विकेट घेतले आहेत. या मालिकेत 11 विकेट घेताच भारताविरुद्ध 150 विकेट घेणारा तो पहिला गोलंदाज ठरणार आहे. भारताविरुद्ध 100 किंवा त्यापेक्षा जास्त विकेट घेणाऱ्या यादीमध्ये 3 गोलंदाज आहेत. मुरलीधरन 105 बळी, नाथन लिऑन 116 बळी आणि जेम्स अँडरसन नंबर 1 आतापर्यंत 139 विकेट घेऊन तो नंबर 1 आहे. म्हणजे हे 3 गोलंदाज असे आहेत की ज्यांनी भारताविरुद्ध कसोटीमध्ये 100 किंवा त्यापेक्षा जास्त बळी घेतलेले आहेत आणि यामध्ये लिस्टमध्ये नंबर 1ला आहे तो जेम्स अँडरसन आहे. त्याने आतापर्यंत 139 विकेट घेतले आहेत आणि ही 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळणार तर त्यामध्ये तो 11 विकेट घेऊन नक्कीच 150 बळींचा टप्पा हा भारताविरुद्ध पार करू शकतोय. मित्रांनो, तर तुम्ही बघितलंच असेल की एवढे सारे रेकॉर्ड्स आहेत, अजूनही खूप सारे रेकॉर्ड्स आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून साठी मी याच्यामध्ये सांगितलं नाही. मी दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की कोणकोणते असे खेळाडू आहेत जे या मालिकेमध्ये पदार्पण करणार आहेत किंवा असे कोणते खेळाडू आहेत जे म्हणजे असं खूप सारे असे खेळाडू आहेत की ते इंग्लंड विरुद्ध त्यांच्या 1000 धावा पूर्ण होणार आहेत किंवा इंग्लंड विरुद्ध सर्वाधिक बळी किंवा 100 विकेट क्लब वगैरे, हे असे जे काही खेळाडू, असे जे काही विक्रम आहेत, मी त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवून मी शेअर करेल. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, जर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा.